बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा मोठा पराभव, एकही जागा मिळालेली नाही. महायुतीला सात जागा, शशांकराव पॅनलने चौदा जागा जिंकत मैदान मारलं. rajthackeray आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकांचा बहुप्रतीक्षित निकाल अखेर जाहीर झाला आहे. अठरा ऑगस्टला या निवडणुकीसाठी मतदान झालं होतं. यानंतर मंगळवारी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणं अपेक्षित होतं. मात्र मंगळवारी मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे मतमोजणी सुरू होण्यास उशीर झाला होता. त्यामुळे मंगळवारी रात्री उशिरा या निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झाला. यामध्ये ठाकरे बंधूंना मोठा झटका बसलेला आहे. या निवडणुकीत प्रचंड चर्चा असणाऱ्या ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनेलला एकही जागा मिळालेली नाही. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक एकत्र लढण्याच्या विचारात असणाऱ्या ठाकरे गट आणि मनसे पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलचा दारुण पराभव झालाय आणि या निवडणुकीत फारशा चर्चेत नसलेले शशांकराव पॅनलने कमाल करून दाखवले. बेस्ट पतपेढीच्या एकूण एकवीस जागांसाठी ही निवडणूक झाली होती आणि यामध्ये शशांकराव पॅनलचे सर्वाधिक चौदा उमेदवार विजयी झाले, तर प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या महायुती सहकार समृद्धी पॅनलचे सात उमेदवार विजयी झाले. या पराभवामुळे ठाकरेंच्या शिवसेनेने बेस्ट पतपेढीतील नऊ वर्षांची सत्ता गमावलेली आहे. ठाकरे बंधूंना एकही जागा जिंकता न आल्याने शिवसेना आणि मनसेची चिंता वाढलेली आहे. ठाकरे बंधूंनी उत्कर्ष पॅनल या निवडणुकीत उतरवलं होतं. यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसे बेस्ट कामगार कर्मचारी सेना यांची युती झाली होती. तर दुसरीकडे महायुतीने सुद्धा ठाकरे बंधूंना आव्हान देण्यासाठी आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांची भाजपप्रणीत श्रमिक उत्कर्ष सभा, नितेश राणे यांची समर्थ बेस्ट कामगार संघटना, तर शिंदेंच्या शिवसेनेचे किरण पावसकर यांची राष्ट्रीय कर्मचारी सेना यांनी एकत्रित मिळून सहकार समृद्धी पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. तर बेस्ट वर्कर्स युनियन पुरस्कृत शशांकराव पॅनल यांनी सुद्धा आपले एकवीस उमेदवार रिंगणात उतरवले होते.
असं आहे की शि शिवसेनेने गेले अनेक वर्ष कामगारांच्या विरोधातली कामं केलेली आहेत बी एस टी आणि महानगरपालिकेमध्ये, आणि कामगार विरोधी काम करण्याचं च्या विरोधात त्यांनी जे काम कामगारांच्या विरोधातलं केलेलं आहे एकूण त्याच्या विरोधातलं नोंदवलेलं हे मत आहे.
काय वाटतंय आता एवढं वर्षा एवढ्या वर्षानंतर एकतर हे निवडणुकी आला होता आणि ठाकरे बा बंधू जे आहे ते उमेदवार म्हणून उभे होते, दोन्ही एकत्र आले होते, तरी सुद्धा देखील त्यांना एकही जागा मिळालेली नाही.
असं आहे की तुम्ही जरी एकत्रित आलात पण कामगारांच्या हिताचं काम केलं नाही तर कामगार स्वतःचा निर्णय घेऊ शकतो, हे कामगारांनी आज स्पष्ट केलेलं आहे.
निवडणुकीमध्ये मध्ये आता तुम्हाला तुम्ही जिंकलाय तर तुम्हाला जास्त जागा पण मिळाल्या आहे. विकासाचे कोणते मुद्दे असतात?
अ, कामगारांच्या हिताचे अनेक मुद्दे पतपेढीने जे घेतले पाहिजे होते पण ते घेतले नाही. त्यांनी फक्त भ्रष्टाचाराचं काम केलेलं आहे. अ, एकूण त्या मुद्द्यांमध्ये अ, वैद्यकीय विमा, अ, कामगारांसाठी चांगल्या अ, चांगला वैद्यकीय विमा देण्याचं एक काम आहे. अ, मुलाबाळांसाठी स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती देण्याचं योजना, अशा अनेक कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबासाठी कल्याणकारी योजना एकूणच आणि कमीत कमी अ, अ, दरा व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून देणं हे काही प्रायोरिटीज राहतील आमच्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.